प्रेक्षकांनो, आजच्या रिव्ह्यूमध्ये ईश्वरी आणि नम्रता दोघीही स्वीटच्या दुकानात आलेल्या असतात. आता त्या दोघींचा आज पहिलाच दिवस असतो म्हणून थोडं त्यांना जरा बोदरेशन आल्यासारखं वाटत असतं, कारण आज ऑर्डर येईल की नाही, आपल्याला ऑर्डर जमेल का द्यायला, असे खूप मनात गोंधळ चालू असतो दोघींच्याही. आणि मग आता ती ईश्वरीसारखीच वाट पाहू लागते. त्यावर नम्रता म्हणते की अगं ताई, तू इतकं थोडे पेशन्स ठेव ना, इतकं टेन्शन का घेतेस, अगं आज पहिलाच दिवस आहे, ऑर्डर येतील. मग आता ईश्वरीला तरीसुद्धा सारखं वाटत असतं की आज एकतरी ऑर्डर यायलाच पाहिजे. तर आता तितक्यात तिचं लक्ष तिच्या त्या ऑनलाईन बिझनेसच्या कम्प्युटरवरती जातं, त्यात तिची साईट असते आणि तिथे एक आता नोटिफिकेशन येतं की तिला जिलेबीची ऑर्डर आलेली आहे आणि पैसे पण ऑलरेडी पेड केलेले आहेत. आता ईश्वरी नमूला सांगते की अगं हे काय आहे, म्हणजे वरती ऑर्डर प्लेस आलं आहे, जिलेबीची ऑर्डर आहे, पण खाली 250 रुपये पेड पण केले, हे कसे शक्य आहे? तेव्हा नमू म्हणते की ताई, मला तरी वाटते की हे वेगळं कोणीतरी नसून आपल्या जवळचंच कोणीतरी व्यक्ती आहे, ज्याला असं कळालं आहे की आपल्याकडे ऑर्डर नाही, आपण टेन्शनमध्ये आहोत आणि म्हणूनच त्याने ऑर्डर प्लेस केलेली दिसते. त्यावर ईश्वरी म्हणते की कोण असेल पण? मग आता ईश्वरी म्हणते की ताई तुला कोण वाटतं गं, नमू तू सांग ना तुला कोण वाटतं? तर नमूच्या मनात अर्णवचं नाव असतं, पण तेवढ्यात आता ईश्वरी म्हणते की राकेशजी असतील. आणि त्याच वेळेला अर्णव तिथे आलेला असतो आणि अर्णवने ते ऐकलेलं असतं. मग आता अर्णव आतमध्ये येतो आणि म्हणतो की काय चाललंय? तेव्हा ईश्वरी म्हणते की आत्ता एक ऑर्डर आली आणि त्या ऑर्डरचे 250 रुपये ऑलरेडी पेड पण केले, म्हणजे अजून डिलेवरी पण झाली नाही मिठाईचे आणि पैसे अगोदरच आले. मग अर्णव म्हणतो अच्छा, पण कोण असेल हे, कोणी केलं हे? कारण हे अर्णवनेच केलेलं असतं, पण नेमकं आता ईश्वरी म्हणते की राकेशजींनी केलं असेल. त्यामुळे अर्णवला आता मनातून खूपच असं थोडं गिल्टी वाटत असतं, त्याला पण खूप थोडं जेलस होत असते की ईश्वरीचा जो काही अंदाज आहे तो चुकला आहे. मग आता नमू लगेच म्हणते की नाही, ताईला राकेशजी वाटले पण मला तर तुम्हीच वाटले सर, तुम्ही केली का ही ऑर्डर? अर्णव म्हणतो हो आणि हसत असतो. तर ईश्वर म्हणते अरे माझा तर अंदाजच चुकला, बरं ठीक आहे, तुम्ही केली का ही ऑर्डर, मग थांबा आता तुमच्यासाठी मी जिलेबी बनवणारच आणि खाऊनच जा, असं म्हणून ते आता जिलेबी बनवायला घेते. तर आता अर्णव तिथे मागे चेअरवर बसतो आणि मुद्दामूनच आता ईश्वरीला म्हणतो की काय मग ईश्वरी, अगं तू जो अंदाज लावला होतास राकेशजींचा, तर तो तर खरा निघालाच नाही ना, म्हणजे राकेशजी कुठे इथे आले, तुला असं वाटते का गं ते इथे येतील, नाही म्हणजे माझी पण भेट होईल ना त्यांच्याबरोबर. तेव्हा ईश्वरी म्हणते माहिती नाही हो सर, कसं आहे ते आहे एकतर लॉयर आणि लॉयर लोकं खूप बिझी असतात आणि दुसरं म्हणजे ते समाजसेवा पण करतात ना, त्यामुळे त्यांना नसतो इतका वेळ. मग आता अर्णव म्हणतो की माझी आणि त्यांची भेट कधी होईल माहिती नाही, पण मी काय म्हणतो ईश्वरी, तुझ्या फोनमध्ये आहे का गं त्यांचा फोटो, मला पण दाखव ना तुझे राकेशजी, असं आता लाडीगोडी लावत असतो. आज काही करून त्याला राकेश कोण आहे हे त्याला बघायचंच असतं. मग ईश्वरी म्हणते की ठीक आहे, माझा फोन घ्या तुम्ही सर, माझ्या हाताला बघा ना पीठ लागले, त्यामुळे तुम्ही घ्या माझा फोन, असं म्हणून अर्णव आता तो फोन घेतो आणि फोटो बघू लागतो. मग आता अर्णव ईश्वरीला म्हणतो की आहे का तुझ्या फोनमध्ये तुमच्या राकेशजीचा फोटो? तर ईश्वरी म्हणते की मला नाही सांगता येणार आहे की नाही, पण तुम्ही चेक करा, असला तर मग मला विचारा, मी तुम्हाला सांगते कोण आहे ते. मग अर्णव आता एक एक फोटो पुढे जातो आणि डोळे एकदम मोठे करतो, एकदम आता तो चेहरा त्याचा एकदम असा हॉरिबलसारखा करतो आणि ईश्वरीजवळ येऊन उभा राहतो.
आता ते सगळ्यांनाच असं वाटेल की त्याला राकेशचा फोटो दिसला असेल, पण तसं नसतं. एक हॉरिबल आणि असं एकदम फनी फोटो ईश्वरीचा फोनमध्ये त्याने पाहिलेला असतो अर्णवने आणि एकदम सिरियसली तो आता ईश्वरीला विचारतो, ही तू आहेस का? मग ईश्वरीला खूपच आता गिल्टी वाटतं आणि मग ती लगेच म्हणू लागते की काय सर, तुम्ही माझा फोटो बघून असं हॉरिबल इतका चेहरा का करताय असा, प्लीज तो बंद करा, फोटो बदला बरं अगोदर, असं माझे फोटो बघू नका तुम्ही. त्यावर अर्णव म्हणतो की तुम्ही इतके फनी फोटो काढतात, इतका वेळ कसा मिळतो? मग आता ईश्वरी म्हणते की आहे ना आमची रामूबाई, तीच फोटो काढत असते, तिलाच क्रेज आहे त्या फोटोंचं, माझं नाही आहे, मी नाही काढत फोटो. मग आता तुम्हाला मिळाला का सर फोटो? तेव्हा अर्णव म्हणतो की नाही ना, तुझ्या फोनमध्ये तर फक्त तुम्ही चौघीच दिसतायत, आत्या आणि सुप्रियाताई आणि हा नमू बस आणि तू, बाकी फोटोच नाही आहेत. ईश्वरी म्हणते नसेल किंवा मग असला तरी तो डिलीट वगैरे केला असेल मी, मला इतकं आठवत नाही फोटो आहे की नाही त्यांचा. मग आता अर्णव तिच्या बोलण्यावरून असा अंदाज लावतो की ईश्वरी राकेशजीचं कौतुक खूप करते, पण तिच्या फोनमध्ये साधा एक फोटोही नाही आहे, म्हणजे हिला राकेश आणि याच्यामध्ये असं काही इतकं बॉन्डिंग नाही आहे की खूप क्लोज आहेत असंही नाही आहे. मग आता अर्णवने असा अंदाज लावलेला असतो. तर आता अर्णव घरी जातो, तर इकडे काका हे राकेशच्या रूममध्ये गेलेले असतात. तर त्यांना आता अंजलीकडून कळालेलं असतं की राकेश हा काल नाटकाला गेला होता, म्हणून आता नाटकाचं तिकीट सापडते का ते बघू लागतात आणि त्यांना ते तिकीट पण सापडतं. पण नेमकं होतं असं की तिकीट हातात घेतल्यावरती मागून अंजली आलेली असते. आता अंजली लगेच म्हणते की तुम्ही इथे काय करताय? तेव्हा आता ते खूप गोंधळतात काका आणि मग म्हणतात की अगं अंजली काही नाही गं, हे घे तुझ्यासाठी गुलाबाचं फूल. आता अंजली ते घेते आणि म्हणते की हे गुलाबाचं फूल नाही आहे, हे तर पेन ड्राईव्ह आहे. मग आता काका सांगतात की अगं अंजली, तू गरोदर आहेस ना, यात गर्भसंस्काराचं एक छान असं माहिती आहे, तर ते तुझ्यासाठी मी देणार होतो तुला, बघ तू खूप छान माहिती आहे. मग आता अंजली म्हणते ठीक आहे. मग तिचा तो विषय इथे विसरून जाते ती की काका माझ्या रूममध्ये नक्की कशासाठी आले होते. आता काका बाहेर निघून जातात. तर आता ते असा विचार करतात की नक्की काय भानगड आहे ही, हा राकेश जातो कुठे, काहीच समजायला मार्ग नाही आहे. तर आता अर्णवसुद्धा राकेश ते तिकीट पाहू लागतो आणि आता तो अंजलीलाच विचारतो की ताई काल जीजू कुठे गेले होते गं? त्यावर आता जीजू असं का विचारतोय अर्णव तू? तर अर्णव म्हणतो सांग ना ताई, जीजू कुठे होते? तर आता ती म्हणते की अरे अर्णव तुला काल सांगितलं ना मी, जीजू नाटक बघायला गेले होते, तू तिकीट पण बघितलंस ना त्यांचं, काल ते नाटकाला गेले होते, का झालं पण तू असं काय विचारतोय जीजूंबद्दल? मग आता अर्णव म्हणतो अगं ताई काल ना मी प्रोग्रामला गेलो होतो ना ईश्वरीच्या, तिथे मला असा भास झाला की तिथे जीजू आले होते. आणि मग आता त्याला ती गोष्ट आठवते की कशा प्रकारे अर्णवने आणि ईश्वरीने सोबतच आवाज दिला होता. ईश्वरीने राकेशजी म्हणून आवाज दिला तर अर्णवने राजेशजी म्हणून आवाज दिला होता आणि त्यामुळे त्याचा गोंधळ होत असतो की नक्की हा एकच माणूस असेल का, दोन नावं आहेत का, असे बरेच प्रश्न असतात. म्हणून आज त्याने न्यूजपेपर मागवलेला असतो. तेव्हा काका आता अर्णवला सांगत असतात की हे बघ अर्णव, मला कुठेतरी पाणी मुरल्यासारखं वाटतंय, काय चाललंय काय ह्या राकेशचं, त्याला आपण एकतर त्याच्यावर इतकं वॉच ठेवून पण आपल्या हाताशी काहीच मिळत नाही आहे. मग आता अर्णव म्हणतो की मी आज न्यूजपेपर मागवला, बघू ते तिकीट. मग तिकिटावरचा नंबर आणि त्या नाटकाचा जी काही जाहिरात असते ते दोन्ही आता ते मॅच करून पाहता. तर त्यांच्या लक्षात येतं की हे नाटक काल ज्या ठिकाणी होतं तिथे आपण इन्क्वायरी करू शकतो की काकांचा सीट नंबर पण आहे जीजूंचा आणि मग जीजू त्या सीटवरती ही जागा कोणाची होती किंवा कोण होतं हे सुद्धा आपण कन्फर्म करू शकतो. म्हणून ते दोघं आता त्या सिनेमागृहाकडे जाणार असतात. तर दुसरीकडे हा राकेश आता त्याच्या फोनमधल्या CCTVमध्ये व्हिडिओ पाहतो आणि त्याच्या लक्षात येतं की अरे बापरे, आज तर माझे सासरेबुवा पण घरी आलेले आहेत, मग तर आता लग्नाची मागणी घालायलाच पाहिजे ईश्वरीला, असं तो मनाशी ठरवतो आणि त्याच्या एका जुन्या मित्राला कॉल करतो. तो एजंट असतो जरा आणि त्याला सांगतो की तुला नाटकाची खूप आवड आहे ना रे, मग मी सांगेल तसा अभिनय करणार का? जितका अभिनय करायचा ना इतका खोलवर अभिनय कर तू, तुला त्याच्या मोबदल्यात खूप मोठं असं मी गिफ्ट देणार आहे. मग आता तो माणूस त्याला सांगितल्याप्रमाणे लगेच आता तो उभा राहतो समोर आणि म्हणतो की ठीक आहे. आता तो माणूस राकेशचे वडील म्हणून ईश्वरीच्या घरी गेलेला आहे आणि तिथे गेल्याबरोबर तो म्हणतो की राकेश हा लहानपणापासून मी सांभाळलेला आहे, त्याचे वडील लवकर ऑफ झाल्यामुळे माझा मुलगा म्हणूनच मी त्याला आत्तापर्यंत जपलेला आहे. तर लगेच आता ईश्वरीचे बाबा म्हणू लागतात की मी काय म्हणतो, तुम्हाला तुमच्या मुलाचं लग्न करायचं आहे का? नाही म्हणजे आम्ही आमच्या मुलीसाठी स्थळं पाहतोय, तर ईश्वरीची आणि राकेशची पण तशी ओळख भरपूरच दिवसांपासून आहे ना, म्हणून म्हटलं मग तुम्ही जर तयार असाल तर आम्हीही तयार आहोत. तेव्हा आता तो माणूस जसं राकेशने शिकवल्याप्रमाणे म्हणत असतो की अहो बरंच आहे की, असंही माझा मुलगा खूप शांत स्वभावाचा आहे, त्याचं मन कोणीही जिंकू शकतं, असं आता राकेशबद्दल कौतुक करू लागतात आणि सगळ्यांना खात्री होते की राकेश हा खूपच चांगला आहे. तर इकडे आता अर्णव हा त्याच गोष्टींचा शोधाशोध करत असतो की आता कसं शोधू मी की राकेशच राजेश आहे हे मला अंदाज तर आलाय पण माझ्याकडे पुरावा नाही आणि ही माहिती कशी जमा करायची हे मला समजतच नाही आहे. त्यामुळे तो पूर्णपणे गोंधळलेला असतो. आता हे ईश्वरीचे बाबा अचानक आल्यामुळे ईश्वरी घरी येते आणि मग आता ईश्वरी तिच्या बाबांना म्हणते की बाबा आज अचानक तुम्ही इथे कसे काय आलात? तेव्हा ते म्हणतात की अगं जगन्नाथची तब्येत बरी आहे ना आता, म्हणून म्हटलं तू सरप्राईज दिलंस, तू मिठाईचं स्वीटचं दुकान चालू केलंस ना, म्हणून म्हटलं जावं जरा मुलीचं कौतुक करावं, कसं चाललंय बिझनेस? तेव्हा आता ईश्वरीला आठवतं की ती आज स्वीटच्या दुकानात तर गेली होती पण एकही ऑर्डर आलेली नव्हती आणि ती ऑर्डर फक्त अर्णवने केली होती. मग आता ती सगळं काही घडलेलं बाबांना सांगू लागते. परत दुसऱ्या दिवशी ईश्वरी आणि नमो ह्या मिठाईच्या दुकानात जातात. तेव्हा ही ऑर्डर येत नसते आणि ईश्वरी खूपच आता टेन्शन घ्यायला लागते. ती आता नमूला म्हणते की नमू अगं काय चाललंय, कालही आपल्याला फक्त एकच ऑर्डर आली आणि आज तर ऑर्डरसुद्धा येत नाही आहे, आपण ह्या रूमचं रेंट कसं भरणार आहोत आणि आपण जे काही भांडवल आणलेलं आहे स्वीटसाठी त्याचासुद्धा आपल्याला नफा अजून मिळालेला नाही आहे, कसं होईल का आपलं, चालेल का हा बिझनेस, काय करू? तेव्हा नमू म्हणते की अगं ताई तू इतकी खचून का जातेस, मिठाई सगळे लोकं खातात आणि आपल्याला हे न्यू शॉप आहे, आपल्याला ॲडव्हर्टाईज करावी लागेल, लोकांपर्यंत आपला जो काही प्रॉडक्ट आहे तो लोकांपर्यंत पोहोचवण्यासाठी आपल्याला थोडं स्ट्रगल करावं लागेल. तुला समजते का ताई, असं बसून कोण ऑर्डर देणार आहे? आणि तुझी वेबसाईट पण आता न्यू आहे, हळूहळू ती वेबसाईटबद्दल लोकांना कळेल आणि मग ते ऑर्डर करतील ना. पण तू इतकी खचून का जातेस? अर्णव सर आहेत ना आपल्याला सपोर्ट करायला. तेव्हा इशू म्हणते की ते ठीक आहे गं, पण आपला रेंट तर आपल्यालाच भरायचं आहे ना, म्हणून मला जरा टेन्शन आलं की आपलं खरंच प्रॉफिट होईल की लॉस होईल. तेव्हा नमो म्हणते की काळजी करू नको ताई, आपण नक्कीच त्याच्यामधून काहीतरी मार्ग काढू. त्याच वेळेला आता तिथे दोन मुलं येतात आणि ते आता विचारू लागतात की तुमच्या स्वीटच्या दुकानात काय काय मिळतं. तेव्हा ईश्वरी सगळे असे नावं घेऊन सांगू लागते की जिलेबी आणि लाडू, तिळाची बर्फी वगैरे असं काय काय सांगायला लागते. मग आता तो माणूस ईश्वरीला म्हणतो की तुम्हाला हे दुकान कोणी उघडून दिलं आहे? तेव्हा ईश्वरी म्हणते की आमचे रूमचे मालक, त्यांनी ओपन करून दिले. काय झालं, तुम्हाला मिठाई हवी आहे का? तेव्हा तो म्हणतो की तुझी मिठाई तुझ्याजवळच ठेव, तू कशासाठी इथे बिझनेस चालू केला आहेस? तुला कोणी सांगितलं होतं इथे शॉप ओपन करायला? ही जागा कोणाची आहे? असं एकदम उद्धटासारखं बोलू लागतो. एकदम तो रिॲक्ट होत असतो आता ईश्वरी बरोबर. त्यामुळे ईश्वरीला पण रागच येतो. ती म्हणते की तुम्ही इथे मिठाई घ्यायला आला असाल तर मिठाई घ्या आणि नसाल आला ना तर इथून आमचा टाईम वेस्ट करू नका, निघा इथून. तेव्हा तो माणूस म्हणतो निघायला आलोच नाही, एक काम करा तुम्हीच निघा इथून, चला आवरा तुमचा वाटबिस्तार आणि निघा इथून, उचला तुमचं सामान, नाही तर मी तुमच्यावर आता कारवाई करेल असं तो म्हणायला लागतो. तेव्हा आता ईश्वरी जरा घाबरते आणि त्याच वेळेला आता तिथे अर्णवसुद्धा आलेला असतो. अर्णव आता त्यांचं बोलणं ऐकून खूपच चिडतो आणि आता त्या दोघांनाही जाब विचारू लागतो की कोण आहात तुम्ही, तुम्ही कशासाठी इथे आला आहात, काय काम काय आहे तुमचं? तेव्हा ते लोक आता दोघंही माणसं हे अर्णवरच आता रुबाब करू लागतात की तू कोण आहे मध्ये बोलणारा, तुझा आणि ह्या मुलीचा काय संबंध आहे? तेव्हा आता ईश्वरीला खूपच आता काहीतरी वाईटच वाटत असतं, खूपच तिला वेगळं फील होत असतं. तर अर्णव आता म्हणतो हो का, तुम्हाला ती माझी कोण आहे हे बघायचं आहे का? आणि आता लगेच तो त्याची कॉलर अशी वरती ओढतो आणि म्हणतो की तुम्हाला दाखवतो आता मी काय चीज आहे ते. असं म्हणून आता मारामारीच होणार असते. तेव्हा ईश्वर आणि नमो तर खूपच घाबरतात. तेव्हा आता ते दोन्ही गुंडसुद्धा अर्णवला आता रिॲक्ट झालेले असतात. तर प्रेक्षकांना पुढे आता राकेशबद्दल तिच्या घरच्यांना आता ईश्वरीला सांगायचं ठरवलेलं आहे की ईश्वरीला आता राकेशच योग्य आहे आणि ईश्वरीचं राकेशबरोबर लग्न लावून द्यायचं फिक्स झालेलं असतं आणि लवकरच आता ईश्वरीला तिच्या घरचे सांगणार आहेत. त्यावर आता ईश्वरी काय निर्णय घेणार हे पाहणं खूप रंजक ठरणार आहे. प्रेक्षकांनो पाहत राहा तू ही रे माझा मितवा. अशाच डेली अपडेटसाठी चॅनलला सबस्क्राईब करा, नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉनवर क्लिक करा, म्हणजे रोजचे अपडेट्स तुम्हाला वेळेवर पाहायला मिळतील. भेटूया उद्याच्या भागात. धन्यवाद.